येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीबरोबर आहोत आणि महायुतीबरोबर असताना महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये काही ठळक बाबी येणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही मागणी आज सगळ्या कार्यकर्त्यांनी कार्यकारिणीमध्ये उचलून धरली त्यामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदी सरकारने दोन हजार एकवीस साली जे तीन कृषी विधेयकं पारित केलेली होती ती तिन्ही कृषी विधेयकं जशीच्या तशी लागू करावी कारण ही तिन्ही कृषी विधेयकं ही शेतकऱ्याला स्वातंत्र्य देणारी विधेयक होती आणि त्याचं समर्थन रैत क्रांती संघटनेनं ज्यावेळी ही विधेयक लागू झाली त्यावेळी सर्वप्रथम आम्ही केलेलं होतं दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्वाचं आयात निर्यात जे धोरण आहे ते शेतीच्या बाबतीमध्ये किमान पाच वर्षाचं असावं असं संपूर्ण कार्यकारिणीचं मत आलं कारण सरकारला वाटलं भागाय वाटली एखाद्या वस्तूची शेतमालाची की लगेच त्याच्यावर निर्यातबंदी लावायची आणि त्याचे भाव पाडायचे असं होता कामा नाही कारण शेतकऱ्यालासुद्धा शेती करायला शाश्वती मिळणं अत्यंत गरजेचं आहे हा एक महत्त्वाचा ठराव आम्ही घेतला अजून एक ठराव झाला की रोजगार हमी योजना जी आहे तिचा थोडा विस्तार करा रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतीची कामे संपूर्ण घेण्यात यावीत मग नांगरट असेल कुळवट असेल पिरणी असेल निंदणी असेल शेतीला पाणी देण्याचं असेल याला मजूर लागत असतात म्हणजे शेती अनेक लोकांना रोजगार देत आहे आणि म्हणून शेती वरची सगळी कामं रोजगार हमी हो योजनेमध्ये घाय धरण्यात यावीत आणि तसा जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख असावा ही आम्ही त्या ठिकाणी मागणी केली दुसरी शेतकऱ्याच्या बाबतीत एक महत्त्वाची मागणी आहे ती दहा एच पीपर्यंत शिती पंपाचं बिल हे शेतकऱ्याला येता कामाने दहा एच पीपर्यंत शिती पंप शेतकऱ्याला त्याचं बिल किंवा वीज मोफत देण्यात यावी दहा एच पीपर्यंत ही एक महत्त्वाचा ठराव झालेला आहे आणि घरामध्ये घर प्रपंचात चालवण्याचं काम ही शेतकऱ्याची मायमावली करत असते आणि म्हणून शेतकरी महिलेला ज्या शेतकऱ्याच्या नावावर सात बारा खाते उतारा आहे त्याच्या पत्नीला दर महिन्याला एक हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान तिच्या खा खात्यामध्ये जमा करा कि जेणेकरून घरातली जी काही आहे, आहे, निश्चितपणानं त्या एक हजार रुपये जर प्रोत्साहन अनुदान दिलं तर थोडी कमी होईल आणि घरच्या लक्ष्मीला हातभार लागेल अजून एक महत्वाचा जो ठराव केलेला आहे अत्यावश्यक वस्तू कायदा जो आहे तो रद्द करा कारण शेतीवरचे आता निर्बंध शंभर टक्के हटवा शेतकऱ्याच्या पायातल्या बेड्या काढून टाका हा एक आम्ही ठराव केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला महायुती सरकारनं मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण दिलं त्याबद्दल आम्ही महायुतीचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं आम्ही या कार्यकारिणीमध्ये स्वागत केलेलं आहे अभिनंदन केलेलं आहे पहिल्यांदा असं घडत आहे की मी चळवळीतला कार्यकर्ता आहे एखाद्या चळवळ उभा राहिल्यानंतर त्याचं जर यश मिळालं तर त्या यशाचा आनंद उत्सव साजरा केला जातो परंतु हे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं उच्च न्यायालयाने स्थगिती द्यायला त्याला नकार दिला, दिला, दिला। पण या दहा टक्के आरक्षणाला माईबापच कोण नाही ते माझाही कोण म्हणायला तयार नाही कारण पहिल्यांदा असं झालं की यशाला हजारो बाप असतात अपयशाला बाप नसतो परंतु या दहा टक्के आरक्षणाचा बाप आम्ही आहोत म्हणून जो काही गाजावाजा झाला पाहिजे होता तो महाराष्ट्रात झाला नाही परंतु रयत क्रांती संघटना या दहा टक्के आरक्षणाचं समर्थन करत आहे आणि त्या आरक्षणाचे मायबाप आम्ही आहोत आम्ही स्वीकारत आहोत आणि मराठा समाजाला एक ऐतिहासिक असा या आरक्षणाच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे त्याचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो मुलींच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी राज्य सरकारनं वेगवेगळ्या कोर्सेसची घेतली त्याबद्दलसुद्धा आम्ही सरकारचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे आणि महायुतीतील घटक पक्ष म्हणून सगळ्यांनी एकमुखानं आम्ही हात करंगल्याची लोकसभेची जागा ही रयत क्रांती संघटनेला मिळाली पाहिजे अशी भूमिका ठामपणानं आम्ही घेतली आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी घोषणा दिली की हा लढेंगे बी और जितेंगे बी म्हणजे आम्ही लढणारसुद्धा आणि आम्ही जिंकणारसुद्धा आणि ही जागा ही महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आम्हाला मिळाली पाहिजे त्याचबरोबर मोदी सरकारनं उसाच्या एफ आर पीमध्ये जवळजवळ अडीचशे रुपयापेक्षा जास्त वाढ केलेली आहे आणि त्याचं स्वागत आम्ही या ठिकाणी केलेलं आहे कारण ती वाढ जवळजवळ एफ आर पी अकरा बारा टक्के अशी जर धरली तर ती साडेतीनशेच्या आसपास जात आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये ऊस उत्पादकाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एफ आर पीत वाढ देण्याचा निर्णय पहिल्यांदा झाला आणि म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचंही समर्थन